तिकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर परभणीतून महायुतीकडून लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही घोषणा केली आहे. राष्ट्रवादीच्या कोट्यातून महादेव जानकर राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर लढतील.
आम्ही सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निर्णय घेतला की ही जागा, परभणीची जागा ही रास रासप
राष्ट्रीय समाज.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत.
तेव्हा परभणीत आता महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे विद्यमान खासदार संजय जाधव आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यांच्यात लढत पाहायला मिळणार आहे. तेव्हा महायुतीकडून महादेव जानकर यांना परभणीच्या मैदानात उतरवण्यात आलंय, तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय जाधव हे उमेदवार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आतापर्यंत तीन उमेदवार जाहीर झालेले आहेत. याच्यामध्ये रायगडमधून सुनील तटकरे, शिरूरमधून शिवाजी आढळराव पाटील आणि परभणीतून महादेव जानकर हे राष्ट्रवादीच्या कोट्यातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत.